मालवण कुंभारमाठ गोवेकरवाडी रस्त्यालगतच्या खाणीच्या पाण्यात आंघोळीसाठी उतरलेले 5 जण बुडाल्याची घटना सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान घडली. यात एका 16 वर्षीय मुलीचा बुडून मृत्यू झाला, तर 4 जणांना वाचवण्यात यश आलंय. यातील एका महिलेला अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार कुंभारमाठ गोवेकरवाडी येथील भानुदास लोंढे यांच्याकडे दिवाळी सणात मुंबईवरून अंजली प्रकाश गुरव वय 30, गौरी प्रकाश गुरव वय 18, गौरव प्रकाश गुरव वय 21, करिश्मा सुनील पाटील वय 16, दुर्वेश रवींद्र पाटील वय 9 हे आले होते. हे सर्वजण सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान गोवेकरवाडी रस्त्यालगतच्या चिरेखाणीत पाण्यात आंघोळ करण्यासाठी उतरले होते. यात पाण्याचा अंदाज न आल्यानं हे सर्वजण पाण्यात बुडू लागले. हा प्रकार रस्त्यावरून जाणाऱ्या राहुल भिसे या तरुणाला दिसताच त्यानं तात्काळ पाण्यात उडी घेत बुडणाऱ्या महिलेसह अन्य मुलांना वाचवलं. मात्र यात करिश्मा पाटील ही पाण्यात बुडून बेपत्ता झाली. यात गंभीर बनलेल्या अंजली गुरव हिला तात्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. प्राथमिक उपचार करत तिला अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. अन्य 3 मुलं सुखरूप आहेत. या घटनेची माहिती मिळताच कुंभारमाठ पोलीस पाटील विठ्ठल बावकर, आनंद भाळ पोलीस पाटील दशरथ गोवेकर यांच्यासह सरपंच पूनम वाटेगावकर, मधुकर चव्हाण, विकास गोवेकर, भाई टेंबुलकर, सिद्धेश गावठे, बाबी चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेतली. भाजपच्या शहराध्यक्ष अन्वेषा आचरेकर यांनी अजित स्कुबा डायव्हिंग आणि रेहान स्कुबा डायव्हिंग यांच्या टीमला मदतीसाठी पाठवलं. या टीमनं पाण्यात बुडून मृत्यू पावलेल्या करिश्मा पाटील हिचा मृतदेह बाहेर काढला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक SS Khade, Jitendra Pednekar, Anup Hindalekar, महिला पोलीस कर्मचारी सुप्रिया पवार धुरी यांनी घटनास्थळी जात घटनेची माहिती घेतली. बुडून मृत्यू पावलेल्या करिश्मा पाटील या मुलीचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. याबाबत पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत कार्यवाही सुरू होती.